सियावर रामचंद्र की जय. हनुमंतांनी आपल्या लंका दहनाची कथा सांगितल्यानंतर अंगदानं माता सीतेची स्थिती काय ते विचारलं आणि हनुमंतांनी अत्यंत वाईट स्थितीमध्ये असलेल्या सीतेच्या तिथल्या वास्तव्याचं वर्णन केलं. ते म्हणाले की मातीने मळलेले कपडे, ज्या केसांवर कधीही कंगवाच फिरला नाही असे केस, अन्न पाण्या वाचून जगणाऱ्या सीतामाई, राम येतील की नाही हे कायम भय, पण विश्वास तेवढाच की हे येतील आणि मला सोडवून नेतील. सतत रावण येऊन धमक्या देतोय, विवाहासाठी स्वीकारण्यासाठीच्या धमक्या देतोय, राक्षसी पहारा करतायत आणि त्या म्हणतायत की आपल्यामध्ये तेवढं बळ असेल की नाही, एवढे सगळे वानरवीर येऊ शकतील की नाही, त्यामुळे त्या हताश आहेत, निराश आहेत असंच दिसतंय. आता हे ऐकल्यानंतर अंगदाच्या डोक्यात मात्र चूड पेटते. अंगद म्हणतोय, असं एवढी बिकट अवस्था आहे? ते म्हणाला, मग कशाला रामचंद्रांना सांगायला जाण, त्यांना घेऊन यान, मग युद्ध करा. हनुमाना, तुला आता लंका कळली आहे, येवाना तू लंका जाळून आलास, त्याचा अर्ध निर्धित ताकद तर आपण संपवलेली आहेच आहे. मग आता आपण असलेल्या वानरवीरानिशी लंकेवर आक्रमण करायचं, फडशा पाडून येऊ, रावण संपवूनच येऊ. माता सीतेची ही दुरावस्था बघून तर मला आता इथून परत जावं असं वाटतच नाही. संपवू, माता सीतेला सोबत घेऊ आणि मग रामचंद्रांच्याकडे जाऊ, त्यांना सांगू की आम्ही युद्ध केलं आणि माता सीतेला परत घेऊन आलेलो आहोत. आणि हनुमान, असं समजायचं कारण नाही आहे की आपण काही करू शकत नाही, तुला मी सांगून ठेवतो म्हणाले. एक तर लंकेला पुन्हा एकदा वाटोळं करण्याची शक्ती तुझ्यात आहे, ती दाखवून देऊन आलास, दाखवून देऊनच आलास. तो म्हणाला, आपल्या सोबत दोन वीर आहेत. अंगद म्हणजे उगाच काय उत्साहात येऊन भावनेत येऊन नाही बोलत आहे. त्या कोण तो सलमान खानच्या पिक्चर सारखं, गेंदा भैया भावनाओं में बहकर बहुत ज्यादा तो नहीं बोल रहे हैं, असं तो म्हणतो. ते गेंदा भैया झालेला नव्हता अंगदाचा. अंगदाला आपल्या शक्तीची पूर्ण जाणीव होती. मुळात अंगद त्या पराक्रमी वालीचा पुत्र होता ज्यानं आपल्या शेपटीत गुंडाळून रावणाला फिरवलं होतं.
शेपटीत गुंडाळून. रावण फारच चल युद्ध करू, चल युद्ध करू, चल युद्ध करू म्हणून वालीच्या मागं लागला. वालीला दुसरंच काम होतं, ते म्हणला थोड्या वेळ थांब बरं, तू सारखं युद्ध करू युद्ध करू म्हणू नको. ते म्हणला दशानन तुला युद्धाला पुकारतोय आणि तू युद्ध करत नाहीस. वालीनं शेवटी कंटाळला, त्याला आपल्या शेपटीत गुंडाळलं, आपले सगळे कामं करून आला आणि परत आणून रावणाला विचारलं आता करायचं युद्ध, कशाचं करतोय आता युद्ध? गेला निघून रावण गपचूप. एवढा वानर शेपटीत गुंडाळून रावणाला फिरवू शकतो म्हणल्यावर बाकी काय होणार आहे? काय होतं माहितीये का, अशा राक्षसांना देवांना हरवण्याची ताकद येते, पण देवापेक्षाही वेगळी ताकद ठेवून असणाऱ्या माणसांना हरवण्याची ताकद रावणासारख्या ह्याच्यामध्ये नसते बरं का. अंगद म्हणतोय अरे मी त्या बापाचा पोरगा आहे ज्यांनी रावणाला आपल्या शेपटीत गुंडाळून फिरला होता. आणि सगळ्यात मोठी गोष्ट हनुमंता, तू आहेस, मी आहेस आणि दोन वीर आपल्याकडे आहेत. दोन वीर कोण आहेत? ते म्हणाले अश्विनी कुमारांचे पुत्र, औरस पुत्र अश्विनी कुमारांचे, एक मैंद आणि एक द्विविध. ते म्हणले या मैंद द्विविधाचं काय? ते म्हणले या दोघांचं वैशिष्ट्य असं आहे की यांना ब्रह्मदेवाचं वरदान प्राप्त आहे. ते म्हणले कसलं? ते म्हणले हे नेहमी त्या सागर मंथनाच्या वेळेला देवांना यांनी प्रचंड मदत केलेली होती, म्हणजे अश्विनी कुमारांच्या पुत्रांनी. आणि या मंथनाच्या मदत केलेल्याच्या बदल्यात ब्रह्मदेवानी यांना वरदान दिलंय. वरदान असं दिलं होतं की ये मध्ये ते अमृत मंथन, म्हणजे समुद्र मंथनातून अमृत निघालं आणि त्या अमृताच्या विभागणीचा वाद झाला, तेव्हा या मैंद आणि द्विविधानी अश्विनी कुमाराच्या पुत्रांनी त्यात हस्तक्षेप करत त्या वादामध्ये थोडंसं अमृत मिळवलं आणि ते पिलंय म्हणले. त्यामुळे हे अमर आहेत, हे काय मरणार नाहीत म्हणले हे अमृत पाशन केल्यामुळे. एक दुसरं, त्यांनी केलेल्या मदतीमुळे ब्रह्मदेवानी यांना वरदान दिलेलं आहे. वरदान असं आहे की तुम्हाला कुणीही मारू शकणार नाही. आणि एक विशेष वरदान ब्रह्मदेवाने देऊन ठेवलं म्हणले, ते म्हणजे, आणि ते लंकेशी संबंधित आहे. कदाचित ब्रह्मदेवाने ती व्यवस्थाच करून ठेवली असेल रामचंद्रांच्या सोबत पाठवण्याची. ते म्हणाले या मैंद आणि द्विविधाला असं वरदान दिलंय की ज्याला कोणीही पराभूत करू शकणार नाही अशा रावणाच्या लंकेला उद्ध्वस्त करण्याची ताकद ब्रह्मदेवाने वरदान देऊन यांना दिलेली आहे. म्हणजे मैंद आणि द्विविध नावाचे दोन वानरवीर आपल्याकडे असे आहेत की जे रावणाची लंका उद्ध्वस्त करू शकतात.
रावणाला मारण्याची ताकद हनुमंता तुझ्यामध्येही आहे, माझ्यामध्येही आहे. आणि आपला एक एक वीर त्या राक्षसांना असा सहजपणे संपवू शकतो अशी स्थिती आहे. त्यामुळं या गटाचा प्रमुख म्हणून, किष्किंधेचा युवराज म्हणून मी सगळ्या वानर युथपतींना आज्ञा करतो आहे की चलो लंका, आक्रमण करू, रावणाला पराभूत करू, त्याला संपवू आणि असा अगतिक स्थितीत असलेल्या माता सीतेला सोबत घेऊन येऊ. युवराज बोलतोय म्हटल्यावर बाकी सगळ्यांनी होकार दिला. सुरू झाल्या घोषणा, चला निघायचंय, चला निघायचंय. पण तिथे जरा जांबुवान शांतपणे उभे होते. ते म्हणाले, युवराज अंगद, आपण युवराज आहात, पण महाराज सुग्रीवांची आज्ञा काय माहिती आहे का तुम्हाला म्हणाले, आणि रामचंद्रांची आज्ञा काय आहे? ते म्हणले काय? त्यासाठी पहिल्यांदा आपण कोणत्या कामाला आलो ते समजून घ्या. आपण आलो ते माता सीतेचा शोध घेऊन त्याची खबर रामचंद्रांना कळविण्याच्या कामाला आलो. तुला अशी आज्ञा आहे का म्हणाले की जा, माता सीतेचा शोध लावा, युद्ध करा आणि असतील तर घेऊन या. नाही. रामचंद्रांनी ज्या अर्थी फक्त शोध करून या असं सांगितलंय त्या अर्थी त्यांना तुम्ही शोधून त्या कुठे आहेत, कशा आहेत, कसं जायचं एवढंच सांगणं अपेक्षित आहे. ते म्हणले हो. मग युद्धाची खुमखुमी कशा करता युवराज? शांत व्हा. हनुमानानेही याला दुजोरा दिलाय. ते म्हणाले खरं आहे हे, मग काय करायचं? ते म्हणले आता काय करायचं, आपल्याला कळलंय, ही सगळी माहिती घेऊ, रामचंद्रांच्याकडे देऊ आणि येऊ. हनुमानाने मध्येच एक प्रश्न काढलाय. ते म्हणाले आपले सगळेच वानरवीर आतापर्यंत बरेच दिवस झाले भुकेलेले आहेत, थकलेले आहेत, वाट बघून बघून थकलेत, मी उड्डाण करून थकलोय. मग ते म्हणले भरपूर खायला पाहिजे. बरं, खाण्यासाठी थांबावं म्हणजे एकदा हनुमान त्या मैनाक पर्वतावर हात देऊन सांगतायत, असा हात लावून की मला वेळ नाही, मला रामाचं काम करायचंय, मी काही आराम करणार नाही. हनुमान एकट्याचं ठीक आहे, ते म्हणले माझं काय ठीक आहे, पण हे बाकी सगळे त्यांना ते थकलेले आहेत, त्यांची भूक भागली पाहिजे तरच ते पुढचा प्रवास करू शकतील. आणि या वीरांना शक्तिशाली ठेवणं आपलं काम आहे, त्यांच्यातली ऊर्जा कायम ठेवणं आपलं काम आहे. ते म्हणले हो, मग आता पहिल्यांदा भरपूर खावं लागेल. म्हणले हो, पण भरपूर खाण्यासाठी ज्या वनात जायचंय त्या वनात जाऊन जर आपण खात बसलो तर वेळ खूप जाईल. ते म्हणले हो.
मग वेळही नाही गेला पाहिजे, खाणंही झालं पाहिजे. त्यामुळे म्हणले हो, ह्याच्यावरचा मार्ग कोणता आहे? ते म्हणले असं घडलं तर काय, कोणी जाऊन आधी माहिती सांगितली तर? आता कोणी जाऊन आधी माहिती सांगायची तर कोण? हे म्हणजे त्या बुडबुड घागरीसारखं होईल. ज्यानं पुढे जायचंय त्याला खायला मिळणार नाही, त्याला आराम मिळणार नाही. मग ते म्हणले आपण जरा वेगळीच व्यवस्था करू. हनुमंत आहेत ते. म्हणजे काय असतं बघा, मर्कट ही असाच प्राणी ना की जो गमती जमती करतो. मग त्याच गमती जमतीतून हनुमंतांनी एक वेगळीच योजना आखली आहे, ज्या योजनेतून निरोपही पोहोचेल, यांना खायलाही मिळेल आणि एकदा खाऊन पिऊन व्यवस्थित झाल्यावर मग वेगात आपल्यालाही जाता येईल. त्यामुळे ती योजना काय आहे, काय करतायत वानरवीर, हे बघूया पुढच्या भागात. नमस्कार.